नमस्कार मंडळी, आज आपल्या स्टुडिओमध्ये आहेत प्रभाग अकराचे उमेदवार. तर अ, त्या उमेदवार ते जे उमेदवार आहेत ते काँग्रेस पक्षाचे आहेत, एक महिला आणि एक पुरुष. अ, त्यांना त्यांच्या प्रभागाचा विकास कशा प्रकारे करायचा आहे, काय आराखडा असणार आहे त्यांचा, काय विजन असेल तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तर अ, आपला परिचय करून देतो जितेंद्रजी रेवतकर आणि ह्या कल्याणीताई गजभिये. नमस्कार. आमच्या स्टुडिओमध्ये आपल्या दोघांचे पण खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
जितेंद्र भाऊ, आपला अ, अल्पसा परिचय द्या आमच्या प्रेक्षकांना.
माझं नाव जितेंद्र केशवराव रेवतकर आहे. माझं शिक्षण इंजिनिअरिंग झालं आहे. मी माझा परिवार हा पारंपरिक शेती व्यवसायात आहे आणि मी व्यापारामध्ये आहो. आमचा परिवार हा राजकारण आणि समाजकारण या पूर्वी पण हो होता.
जितेंद्र भाऊ, किती वर्ष झाले आपण काँग्रेस पक्षात कार्यरत आहात?
तसं पाहिलं तर काँग्रेस पक्षात आम्ही पारंपरिक काँग्रेस पक्षात आहोत. माझे आजोबा स्वर्गीय बाळाजी डोमाजी रेवतकर, त्यांना बाळा पाटील या नावानं संबोधले जात होते. ते उमरेडमध्ये ग्रामपंचायत होती त्यावेळी पण ते राजकारण समाजकारणात होते. माझे वडील केशवराव बाळाजी रेवतकर हे तीन वेळा नगरपरिषद निवडणूक लढले आहेत. त्यानंतर ते बाजार समिती, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापतीसुद्धा राहिलेले आहेत. काँग्रेस पक्षात त्यांनी पुष्कळ वेळ वर्षापासून काम केलं आहे. डॉक्टर पराते साहेबांचे ते खंदे समर्थक होते. नंतर ते काँग्रेसमध्ये राजेंद्र बाबू यांच्यासोबत होते. पारंपरिक आमचा परिवार हा काँग्रेससोबत राहिलेला आहे. आमचा जन्म झाला तेव्हापासूनच आमचा परिवार काँग्रेसमध्ये आहे.
म्हणजे एकूणच असं लक्षात येते की तुमच्या तीन पिढ्या ह्या काँग्रेससाठी अ, एकनिष्ठेने काम करत आहेत.
हो. हो.
तर अ, आता तुमचं विजन काय आहे? तुम्हाला तुमच्या प्रभागाचा नगरसेवक बनायचा आहे. तर अ, यापूर्वी जे नगरसेवक होते त्यांच्या कार्यकाळात अशी कुठली कामं आहे जी झाली नाही, ती तुम्हाला आता पूर्ण करावं असं वाटत आहे?
मला पक्षांनी प्रभाग अकरामधून सर्वसाधारण गटामधून उमेदवारी दिलेली आहे. प्रभागाच्या मला पूर्ण अभ्यास आहे, कारण त्या प्रभागातून माझे वडील स्वतः दोन वेळा निवडणूक जिंकलेले आहेत.
हं.
प्रभागातली लोक माझ्या परिचयाची आहेत. प्रभागात माझे वास्तव्य आहे, घर आहे, व्यवसाय आहे. माझी एक छोटीशी कॉन्व्हेंट आहे सनराईज, त्या प्रभागामध्ये. तिथे प्रभागाच्या लोकातल्या समस्या, कारण आम्ही लहानपणापासून तिथे राहत आहोत, प्रभागातल्या लोकांच्या समस्या आम्हाला माल माहिती आहेत. प्रभागामध्ये साफसफाई, कारण माझ्या प्रभागातला काही भाग हा सिव्हिल असला तरी पुष्कळसा भाग हा ज्याला आपण कम विकसित झालेला म्हणू, दाट वस्तीचा भाग म्हणू असा आहे. तिथे मुख्यतः साफसफाईचे कामं स्ट्रीट लाईटचे कामं, पाणी पुरवठ्याचे कामं हे योग्यरीत्या झाल्या पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
बरं, शिक्षणाच्या बाबतीत अ, त्या ठिकाणी लहान मुलं मुलांसाठी अ, अंगणवाडी, बालवाडी असं काही आहे?
अ, माझ्या प्रभागात एक मोठी शाळा आणि मोठी जागा नगर परिषद अ, शाळेसाठी आहे. इतवारी शाळामध्ये तिला मोठा परिसर लाभलेला आहे. तिथे फार साफसफाईचं विशेष लक्ष नाही आणि आजूबाजूच्या जे एरियातले जे आमच्या जो कम विकसित भाग झाला आहे तिथले मुलं त्या शाळेतच जातात.
अच्छा.
त्या शाळेमध्ये सुधारणा झाली पाहिजे, त्या शाळेमध्ये योग्य दर्जाचं शिक्षण झालं पाहिजे असं मला वाटतं.
जे सरकारी मराठी शाळा आहे त्या ठिकाणी.
हो, सरकारी नगर परिषद मराठी शाळा आहे.
आणि अ, विस्तृत असं मैदान आहे आणि अ, इमारत पण प्रचंड मोठी होऊ शकते त्या ठिकाणी.
मोठा मोठा परिसर आहे, मोठी इमारत पण मोठी आहे. हो.
म्हणजे तुमच्या मनात अ, त्या अ, शाळेचं नूतनीकरण म्हणा किंवा शाळेचं विस्तारीकरण करण्याचा अ, विचार आहे.
विस्तारित विचार आहे आणि त्याचा पाठपुरावा करावा लागेल.
अच्छा. अशी कुठली कामं आहे ज्या कामांचा अ, उल्लेख करून अ, विकासाच्या नावावरून वारंवार मतं मागितल्या गेली आहे जुन्या अं, उमेदवारांकडनं किंवा जुन्या नगरसेवकांकडून?
बघा, यापूर्वी पाच वर्ष ही बी जे पीची सत्ता होती. आता दोन तीन वर्षापासून प्रशासन आहे.
हं.
त्याच्या अगोदर काँग्रेसची सत्ता होती. या पाच वर्षामध्ये बी जे पीनं शहरामध्ये एक पण विकासात्मक काम केलेलं नाही. त्याच्या तुम्ही छोटंसं छोटं उदाहरण देऊ शकत नाही. आणि त्या अगोदर काँग्रेस जी सरकार होती, माननीय राजेंद्रबाबू मुळक हे राज्यमंत्री होते, आमचे मोठे भाऊ गंगाधरजी रेवतकर अध्यक्ष होते. शहरातील विविध समस्या, आपला मार्केटचा रोड असो, आपला बायपासला बाबासाहेब आंबेडकर संकुल असो, पुष्कळ साऱ्या विकासात्मक कामं ही काँग्रेस सरकारनं केली. जे गल्ल्या गुल्ल्यामध्ये आज तुम्हाला रोडं दिसत आहेत ते पण रोडाचे काम हे त्याच काळात झालेले आहे. मागील पाच वर्षात आणि ह्या प्रशासकीय दोन तीन वर्षामध्ये असे विकासात्मक कामं उमरेड शहरात झाली नाही आहे असं मला वाटतं.
बरोबर.
आमची नगर परिषदवर सत्ता येईल तर आम्ही जे विकासाचे धोरण आहे ते जसानं तसं पुन्हा राबवू. त्यामुळे आम्हाला नगर परिषदचा विकास करण्यासाठी जो फंड लागतो तो खासदार आणि आमदारांच्या निधीमधून उमरेडचा संपूर्ण विकास करण्यास कटिबद्ध आहे.
आता आपण वळूया कल्याणीताईंकडे.
सर्वप्रथम मी कल्याणी सुरेश गजभिये, प्रभाग क्रमांक अकरा यामधून उमेदवार आहे.
ही तुमची पहिलीच वेळ आहे का राजकारणात?
हो, ही माझी पहिलीच वेळ आहे राजकारणात येण्याची.
अच्छा, का म्हणून तुम्हाला वाटलं की यावेळेस राजकारणात अ, यावं म्हणून असं?
हां, मी माझा बेंटेज ज्वेलरीचा बिझनेस आहे. तर मी ते माझा बिझनेस घेऊन रोज मी डोअर टू डोअर बायांमध्ये जाते, गल्ली कुचड्यात जाते. बाया मला आपल्या नेहमी समस्या सांगतात, तुम्ही येता ताई, पण आम्हाला काही काम पाहिजे, आम्ही घरी राहतो. आमच्या उमरेडला शेतकरी वर्ग खूप आहे, तर बाया सहा ते सहा तिथे शेतात जातात, संध्याकाळीच येतात, रात्री सकाळी जाते, पहाटे जाणं, रात्री येणं. आणि त्यांना काही काही बायांची लहान लहान मुलं आहे, तर त्यांना असं वाटते की घर बसले आपण काहीतरी उद्योग केला पाहिजे. तर तसे उद्योग नाही आहेत. तर आणि पूर्ण असे एरियामध्ये गेल्या म्हणजे अशी गंदगी पसरून आहेत, नाले फुटून आहेत, चेंबर फुटून आहेत, रस्ते फुटून आहेत आणि ते मुलं त्या घाणीमध्ये खेळत आहेत लहान लहान. हे सगळं पाहून मला असं वाटलं की आपण राजकारणामध्ये आलं पाहिजे आणि यांच्या समस्या दूर करणं केल्या पाहिजे.
बरं, महिलांसाठी तुम्ही काय कराल? म्हणजे जर तुम्ही निवडून आलात, सर्वात आधी कुठलं काम कराल, कोणत्या कामाला प्राधान्य द्याल?
हां. हां, मी सर्वात पहिले निवडून आल्यावर महिलांसाठी घरी घरोघरी असे गृह उद्योग ते निर्माण करीन.
अच्छा.
त्याच्यामधून बायांना चांगला व्यवसाय मिळाला पाहिजे. आणि जी लहान मुलं आहे त्यांच्यासाठी आमच्याकडे बालवाडी नाही आहे, ती बालवाडी मिळाली पाहिजे. आणि जे आमची आता दादांनी सांगितलंच आहे इतवारी शाळा, तिला असं पूर्ण विस्कळीत करून ठेवलं आहे. दरवाजे फोडफाड, खिडक्या तोडताड, खूप मोठं पटांगण आहे तिथे, पण ते सगळं असं खराब करून ठेवलं आहे. तर ते छान झालं पाहिजे. आणि दुसरं म्हणजे आम्ही आम्ही मध्यभागी राहतो, उमरेडच्या मध्यभागी राहतो.
हं.
काही आजूबाजूला विकसित एरिया आहे, काही स्लम एरिया आहे आमच्या आजूबाजूला. तर गोरगरीब लोक आता आजूबाजूला, ते शासकीय योजनाचे लाभ नाही घेऊ शकत, त्या लाभसाठी मी काम करीन. आणि एक आम्ही जिथे राहतो तिथूनची दोन किलोमीटरवर एक सरकारी ते दवाखाना आहे. तर मला असं वाटते की एक आमच्या एरियामध्ये एक सरकारी दवाखान्याची ब्रँच असावी, तिथून सगळ्यांना औषधी वगैरे मिळावी. आणि पाण्याची टंचाई आहे, अनियमित नळ आहे, त्याच्यानी पण बाया त्रस्त आहेत, तर ते पण दूर झाली पाहिजे.
अच्छा.
आणि लायब्ररीन पाहिजे मुलांना, वाचनालय.
हं.
आणि जे शाळेचं ग्राउंड आहे, खूप सारी जागा आहे, पण ते ग्राउंड असं खराब करून ठेवलं आहे. तर चांगलं मुलांना खेळण्यासाठी तिथं खेळणे किंवा चांगला ग्राउंड. आणि तसेच आपण गेलो तर सोनझरी एरियाकडे वळतो, तो जो सिमेंट रोड आहे तो पण सगळा फोडफाड करून ठेवला आहे. तिथे समोर काही गार्डनसाठी जागा आहे, तिथं खूप सारा असा कचरा वापलेला आहे. ते कचरा साफ करून तिथे चांगलं गार्डनचं सुशोभित करण्यात यावं.
अशी माझी
याकडे तुम्ही प्रकर्षाने लक्ष द्याल.
हां, मी याकडे भविष्याने लक्ष देईन.
म्हणजे तुमच्या बोलण्यातून असं लक्षात येते की <clears throat> सगळ्यात आधी तुम्ही महिलांच्या स्वयंरोजगारीकडे लक्ष द्याल, त्यानंतर आरोग्याच्या सुविधा, पाणी पुरवठा आहे, स्वच्छता आहे, अ, पथदिवे आहे, यासारखे हे सगळे कामं अ, करायची तुमची इच्छा आहे.
हां. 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 हो. माझी इच्छा आहे.
अच्छा. अ, तुम्ही किती वर्षापासून तो व्यवसाय करता?
हां, मागील अ, वीस वर्ष झाले. माझा हा डोअर टू डोअर महिलांमध्ये जाण्याचा हा
म्हणजे तुमचा जनसंपर्क दांडगा आहे.
अ, हो. मी नेहमी आणि मी सगळ्याच अ, प्रभागामध्ये फिरली आहे. सगळे लोकं माझ्यासाठी सारखे आहेत. तर अ, मला असं वाटते की त्यांच्यासाठी आपण चांगले काम केले पाहिजे, कार्य केले पाहिजे. एकदा लोकांनी आम्हाला संधी द्यावी आणि आम्ही त्यांच्यासाठी चोवीसो तास काम करू. जेव्हा म्हटले तेव्हा आम्ही त्यांच्यासाठी सगळ्या सुविधा उपलब्ध करू.
जो अ, तळागाळातला समाज आहे तिथला गोरगरीब, ते दुर्लक्षित आहे प्रशासनाच्या सगळ्या गोष्टीपासून, तर त्यांच्यापर्यंत तुम्हाला त्या सगळ्या सोयी सुविधा, त्या योजना पोहोचवायच्या आहेत.
हां, हां, हां. हां. ते दुर्लक्षित आहे प्रशंसाच्या हां. आ हां. तिथे पोहोचवायचे आहे.
ओके, निश्चितच फार छान विचार आहेत तुमचे.
अं, मला अजून हे म्हणायचं आहे, आज आता एवढे मोठे-मोठे लोकं ह्या निवडणुकाचे म्हणजे उमेदवारी घेऊन उतरले आहे. तर आज ते घरोघरी जाऊन पाया लागत आहेत. ज्या म्हाताऱ्या वगैरे चिखलात वगैरे अशा बसून राहतात, हातपाय खराब राहतात, तरी पण आज हे लोकं त्यांचे जाऊन पाया लागत आहेत. नंतर हे निवडून आल्यावर त्यांच्याकडे बिलकुल बघत नाही. पण अ, आमचं काम तसं नाही आहे. मी आधी पण जातच होती आपलं ज्वेलरीचा बिझनेस घेऊन आणि यानंतर पण मी जाईन.
अ, दादा, तुमच्या कुटुंबाची एक कंपनी आहे शेतकऱ्यांच्या उपयोगात येईल अशी, म्हणजे शेतकरी आपला माल पिकवतात आणि तो तुमच्याकडे आणून विकतात, तर त्याबद्दल काय सांगाल?
हा. निर्मल माई फार्मर प्रोड्युसर कंपनी या नावाने एक संस्था स्थापन केली आहे, जी मागील पाच वर्षापासून कार्यरत आहे. यामध्ये आम्ही शेतकऱ्यांचे पिकं, जसं झालं शेतमाल, चना झालं, सोयाबीन झालं, तूर झाली, धान धान झालं, हे आम्ही नाफेडमार्फत, नाफेड संस्थेमार्फत आम्ही शेतकऱ्याकडून घेऊन नाफेडला त्याचा पुरवठा करतो.
शेतमाल,
ही सरकारी स्कीम असते जी हमीभावानी सरकारी रेटनी शेतकऱ्यांचा माल घेते.
हं.
आमची ही कंपनी स्थापन केल्यापासनं आज उमरेड आजूबाजूच्या जे आमच्या कळमनाला शेती आहे तिथल्या एरियातल्या आजूबाजूच्या एरियातले लोहारा इकडले तिकडले आमगाव देवडी आमचे सिरसीपासनचे लोक जे अगोदर इथे येत यायचे आपल्या बाजार समिती खरेदी विक्री संस्थेला, आणि तिथे फार थोडकं त्यांचं स्ट्रक्चर होतं, प्रत्येक शेतकऱ्यांचा माल ते घेऊ शकत नव्हते.
हं. बाजार समिती. हं. हं.
आम्ही ते व्यापक प्रमाणात त्यांचा माल घेतला आणि तो नाफेडला पोहोचवला, जेणेकरून त्या शेतकऱ्यांना हमीभाव मिळाला. नाफेडचे पैसे सात ते दहा दिवसात आम्ही शेतकऱ्यांना मिळवून दिले. त्यामुळे शेतकऱ्यांना इथे जे गैरसोय होत होती ती आमच्याकडे झाली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना त्वरित त्याचा लाभ मिळाला. त्यामुळे शेतकरी जो वर्ग आहे, जो आमच्या कंपनीसोबत संलग्न आहे, जुडलेला आहे, त्यांनी आम्हाला खूप सारा समर्थन आणि साथ दिली.
तुमच्या प्रभागातील शेतकऱ्यांना पण या कंपनीचा लाभ होईल?
हो, माझ्या प्रभागात शेतकरी परिवार आहे, फारसे माझ्या कंपनीसोबत जुळलेले आहे.
हं.
त्यांच्या त्यांना याचा लाभ अगोदर पण झाला, यानंतर पण होईल.
चांगला उपक्रम आहे तुमचा कृषी क्षेत्राशी निगडीत आणि अ,
हो. हो, आम्ही यात आम्ही निर्मलबाई फार्मर प्रोड्युसर कंपनीमध्ये एक मसाला युनिट आहे, ज्यामध्ये आम्ही मसाला पॅकेट बनवून ते चिल्लर मार्केटमध्ये विकतो.
अच्छा.
याचे आम्ही डेमॉन्स्ट्रेशन जसं शेतकरी मेळावे लागतात, पुण्याला लागतात, नागपूरला लागतात, त्यामध्ये आम्ही ते प्रोडक्ट ठेवले आहे.
हं. म्हणजे कायदेशीर अ, प्रक्रिया आहे.
वगैरे प्रोसेस व्हायला ते व्हायला आहे.
हं.
अगर ते आमची एकदा झाली तर आम्ही उमरेड शहरामध्ये पन्नास नाही दीडशे लोकांना, दीडशे बायांना, दोनशे बायांना स्वयंरोजगार देऊ शकतो, अशी आमची खात्री आहे.
अच्छा, म्हणजे त्याचा तुमच्या प्रभागातील महिलांना नक्कीच फायदा होईल.
प्रभागातल्या हो, येणाऱ्या दोन डिसेंबरला उमरेड नगर परिषदेमध्ये होणाऱ्या सार्वत्रिक इलेक्शन निमित्त मतदानाच्या मतदान आहे. या मतदानाला आपण सगळ्या प्रभाग अकराच्या तसेच उमरेड शहरातील प्रत्येक व्यक्तीने मतदान केंद्रावर जाऊन मतदान करावे.
हं.
कोणत्याही खोट्या प्रचाराला, आमिषाला बळी न पडता जास्तीत जास्त संख्येने मतदानाला जावे अशी आम्हा दोघांतर्फे विनंती करतो.
तुम्हा दोघांनाही पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर अ, हे होते प्रभाग अकराचे उमेदवार काँग्रेस पक्षाचे. यांनी अ, त्यांचा विकासाचा आराखडा, महिलांच्या समस्या, आरोग्याच्या समस्या, शैक्षणिक सुविधा तथा अ, रस्ते, पथदिवे, पाणीपुरवठा या सगळ्या गोष्टींचा अ, या सगळ्या गोष्टींमध्ये सुधारणा करून नागरिकांपर्यंत त्या पोहोचवण्याचा यांनी निर्धार केला आहे. तर अ, आज आपण यांना भेटलो आणि आता आपण थांबूया इथेच. नमस्कार.